तुमच्याही मुलांना काशीफळाची भाजी आवडत नाही का? तर मग ही खास चविष्ट पुरीची रेसिपी एकदा नक्की पहा आणि त्यांना करून द्या, आवडीने खातील. माझ्याही मुलींना काशीफळ अजिबात आवडत नाही, तर मी नेहमी अशी ही रेसिपी करते. अर्धा किलो काशीफळ घेतले, त्याची साल काढून घेतली, मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून कुकरमध्ये घालायचे. त्यामध्ये भरपूर लसूण पाकळ्या, तेल, अर्धा ग्लास पाणी आणि 2 चमचे गूळ पावडर घालून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मस्त 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. मस्त हे गाळ शिजल्या जातं. त्यानंतर मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये 4 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. त्याचबरोबर धने, जिरे आणि बडीशेप घालायची आहे. पांढरे तीळ, मसाल्यामध्ये हळद, लाल तिखट, हिंग आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. भरपूर बारीक चिरलेला कोथिंबीर घालून आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर काशीफळ शिजवताना आपण पाणी घातलं होतं ना, तर त्या पाण्यात आणि लागलं तर थोडंसं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घेतल्यानंतर 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं. त्यानंतर पुरी करायला घ्यायची. तर ह्या पुऱ्या हलक्याशा जाड बनवायच्या, त्याचबरोबर तेलाचाच हात लावून पुरी लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने रवा घातल्याने पुरी अजिबात तेलकट होत नाही, जास्त वेळ फुगलेली राहते आणि छान खुसखुशीत होते. तर आता तेल मस्त गरम करून घ्यायचं. पुरी तेलामध्ये घातली की सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, म्हणजे पुरी पटकन फुगते. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून पुरी मस्त खमंग अशी तळून घ्यायची आहे. तर ह्या पुऱ्या अगदी 3 ते 4 दिवस टिकतात. चहाबरोबर खा किंवा भाजीबरोबर, अप्रतिम लागतात. नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास फॉलो करा. धन्यवाद.